नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. रासपचे अक्कलकोट विधानसभा उमेदवार सुनील बंडगर यांच्या प्रचारार्थ राष्ट्रीय अध्यक्ष महादेवजी जानकर यांची सभा संपन्न.
रासपचे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रनायक माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांनी या सभेला संबोधित करावं.
अक्कलकोटचे स्वामी यांना वंदन करून छत्रपती शिवाजी राजे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर, बसवेश्वर, साध्या साधू संतांना ज्ञानेश्वर संत तुकाराम यांना वंदन करून फुले पीठावर विराजमान असलेले राज्याचे महासचिव ज्ञानेश्वर सलगर, पश्चिम महाराष्ट्राचे युवकांचे अध्यक्ष अजितदादा पाटील, या तालुक्याचे भावी आमदार, राष्ट्रीय समाज पक्ष पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याचे उपाध्यक्ष, तसंच दक्षिण सोलापूर मतदारसंघाचे भावी आमदार आमचे उमेश काळेजी, दत्ता माडकर, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, आमचे महिला आघाडी, पत्रकार बंधू आणि भगिनी बांधवांनो, आताच दादाचं तुम्ही भाषण ऐकलं. माझी आपल्याला विनंती आहे, काँग्रेस आणि भाजप एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. काँग्रेसला गाडण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीवर युती केली, पण भारतीय जनता पार्टी आम्हालाच गाडायला निघाली, म्हणून त्यांना गाडण्यासाठी आज महाराष्ट्रात एकशे सतरा जागा उभा केल्या. भारतीय जनता पार्टी आमच्या खांद्यावर पाय ठेवला आणि वर गेली, आणि वर गेल्यानंतर आम्हाला लाता मारायला लागली. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, भाजपाच्या आमदाराचं डिपॉझिट गेलं पाहिजे, त्यासाठी मी आज तुम्हाला सांगण्यासाठी आलो नाही. बाबा, भाजपाला कोण खात नव्हतं. दोन हजार चौदाला हाच पट्ट्या रामदास आठवले, राजू शेट्टी, महादेव जानकर, गोपीनाथ मुंडेचं ऐकून आम्ही तुमच्यावर आलो. त्यांनी काय केलं, आमचा आमदार बी फोडलं, आमच्या पक्षात माणूस राहून दिला नाही, आमचा पक्ष वाढून दिला नाही. एवढी दरिद्री भूमिका कुणी घेतली असाल तर भारतीय जनता पार्टीने घेतली आहे. बांधवा, लक्षात ठेवा. म्हणून माझी शपथ आहे बहुजन समाजाला, भाजपला मतदान करू नका, फक्त भाजपला करू नका. त्यांची मस्ती जिरवू एकदा, एकदा हे पडले का ह्यांना ह्यांची लायकी कळत. काँग्रेसला आम्ही पाडलं होतं, काँग्रेस बी घराणेशाही आहे.
आठ दिवसापूर्वी बारामतीत माझा उमेदवार आहे, तिथं सभेला गेलो, तिथं पवार साहेबांचं भाषण मला एका पत्रकाराने सांगितले. म्हणजे जानकर साहेब, पवार साहेबांनी असं भाषण केलंय, कसं केलंय? तर म्हणजे तीस वर्ष बारामतीच्या जनतेनं माझ्यावर प्रेम केलं, तीस वर्ष मी सांगितल्यावर अजितदादावर केलं, आणि तीस वर्ष आता माझ्या नातूवर प्रेम करा. म्हणजे बाकीच्यांनी काही सतरंजा उचलायच्या का? ही घराणेशाही मोडीत काढायचं आहे. घराणेशाही मोडण्याचं काम तुम्हाला करावं लागेल. काँग्रेस घराणेशाही करत आहे आणि भाजपमध्ये बी तीच अवस्था आहे. भाजपमध्ये बी काय आहे, तुम्ही अभ्यास करा, भाजपमध्ये देखील घरातलीच माणसं आहे. सुषमा स्वराज्याच्या पोरीला तिकीट मिळतं. जे जुने नेते होते तेच भाजपचे आहे. आणि इथला आमदार तर एवढा फटीचर आहे, त्या सिद्धराम बापूला गाडलं आणि हो जाऊन तिथं चमचा झाला आणि आमदार झाला. तुला आता सचिन शेट्टे, कल्याण शेट्टी तुला आमदार होऊन देत नाही. माझं नाव महादेव जानकर आहे, लक्षात. तो जिल्ह्याचा पालकमंत्री व्हायला निघालाय. मी सांगितलं, अरे एक सुनील बंडगर आबा मोठे आमची नावं दिली जिल्हा नियोजनला, त्यानं बाजूला टाकले. पट्टान शेट्टी माझ्याशी लढू नको, माझ्याशी तू लढलाय. एक दिवस सोलापूरचा पालकमंत्री हा सुनील बंडगरला करेन, लक्षात ठेव. चंद्रकांत दादा नावाला होता फक्त, आता आज पट्टण शेट्टी जिल्हा चालवत होता. कल्याण शेट्टी, कल्याण शेट्टी पस्तीस टक्के कॉन्ट्रॅक्टर पैसे घेतले त्याला, पस्तीस पस्तीस टक्के. धनगर समाजाला सांगू इच्छितो, सुनील दादा जळतोया म्हणून तुम्हाला किंमत आलेली आहे. आजपर्यंत कुणी तुम्हाला विचारत नव्हतं. माझी शपथ आहे धनगरानो, पैसे सिद्धराम मेत्रेचं घ्या, पैसे कल्याण शेट्टीचं घ्या, पण मतदान देताना सुनील बाप्पाला द्या. अरे आम्ही लढतोय म्हणून तुमच्या दारात गाड्या यायला लागल्यात. आम्ही जर पक्षच काढला नसता तर तुम्हाला हे कुणी विचारलं नसता. ह्यांचा हिशोब माझ्याजवळ आहे, मेत्रेचा बी नाही कल्याण शेट्टीचा बी, त्याची काळजी करू नका. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, धमकीला उत्तर धमकीनं देईल. माझं नाव महादेव जानकर आहे, मी देशात फिरतोय. झारखंडला उमेदवार उभा आहेत माझे, उत्तर प्रदेशला उमेदवार उभा आहेत. आणि महादेव जानकर कुस्ती खेळतो तर हिंदी केसरीभर, महाराष्ट्र केसरीभर कधी खेळत नाही, लक्षात ठेवा. माझी बांधवांनो विनंती आहे मुसलमान समाजाला, मुस्लिम समाजाचे पाच कॅन्डिडेट मी दिले, दलित समाजाचे दिले, सेक्युलर म्हणून काँग्रेसला मतदान देता मुसलमानांनो, तुम्हाला कुणी आमदार केला खासदार केला तिकीट देत नाही. तर या महादेव जानकरनं तिकीट दिलंय आणि पाथरीचा आमदार मी मुसलमान करतोय, त्याचंही चिन्ह शिट्टीच आहे, शिट्टीच आहे बांधवांनो.
पाच ब्राह्मणांना तिकीट दिलंय, ठाकूरांना दिलंय, मराठ्यांना दिलंय, बौद्धांना दिलंय, मातंगांना दिलंय, चर्मकारांना तिकीट दिलंय. फलटणचा आमदार माझा चर्मकार आहे, निवडून येतोय. त्याच्या सभेला मी तिकडे चाललोय बांधवांनो. आम्ही जवळजवळ सत्तावीस जातीला तिकीट दिले, सर्व समाजाला तिकीट दिले. माझी तुम्हाला विनंती आहे, दलित आणि मुस्लिम आणि काँग्रेस जिवंत ठेवली आणि ओबीसीनी भाजप जिवंत ठेवली, अथवा तिघाला काहीच मिळालं नाही. आज भाजपातला ओबीसी नव्याण्णव टक्के बाहेर काढण्याचं काम महादेव जानकर करतोय. तुम्ही काळजी करू नका. फक्त मुसलमान आणि दलिताला माझी विनंती आहे, तुम्ही काँग्रेसला सहारा देऊ नका. त्यांना डिपॉझिट जप्त करतो काँग्रेसचं बी आणि भारतीय जनता पार्टीचं सुद्धा. अरे तुमचं मतदान एवढं जास्त आहे, मुस्लिम समाज तेरा टक्के, ओबीसी टक्के, ओबीसी समाज बावन्न बावन्न टक्के, दलित समाज अकरा टक्के. या तिघाची बेरीज केली तर किती झाली उमेश पाटील, उमेश काळे? नव्वद टक्के. नव्वद टक्के तुमची मतं असून तुमचा आमदार नाही, खासदार नाही, कलेक्टर नाही, कोण विचारत नाही. तुम्ही नुसतं भीक मागताय. I am not demander, we are a commander आहे बांधवांनो. आम्ही कमांडरच्या भूमिकेत आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, लोकसभेला आणि विधानसभेला आपलं मत विकू नका. त्यांना माहित आहे आम्ही मत विकत घेऊ, त्यांना घमेंड नाही पैशाची भ्रष्टाचारातून मिळवलेली. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, अक्कलकोट हा सुनील बंडगर पक्ष काढल्यापासून माझ्यावर आहे. सुनील दादा, तुझ्या तालुक्यानं काय केलं ते मला माहित नाही, पण माझं सरकार आल्यानंतर तुला शपथविधी पट्ट्या महादेव जानकरच देणार आहे. तो काय घेणार, जिंकला तरी मी करणार आहे आणि पडला तरी तुला संसदेत घेण्याचं काम माझं आहे. तू काय करू नका. अरे स्वतःचा पैसा घालून, स्वतःचा कष्ट घालून, एवढा तो कष्ट करून जर तुम्ही त्याला साथ देत नसाल, मागच्या बारीनं माझीच चूक झाली. दादा म्हणलं जाऊ दे, आपली युती आहे. ह्या कल्याण शेट्टीचा प्रचार प्रमुख माझा सुनील दादा बंडगर होता, म्हणून तो निवडून आला. तो कसा निवडून येतोय देवाच्या साक्षीने मी सांगतो, तुला नाही पाडल्याशिवाय महादेव जानकर देखील शांत राहणार नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, भाजपवाल्याचं काँग्रेसवाल्याचं पैसे घ्यायचं आणि शिट्टी आपली लक्षात ठेवायची, शिट्टी आपली लक्षात ठेवायची. तुम्ही काळजी करू नका. धमकी बिमकीला भ्यायचं नसतं, बिलकुल यांची धमकी नाही. फार बेदरे, फार घाबरट आहेत. वाघ पट्ट्या देशात फिरतोय, ईडी सीडी काय लागू शकत नाही महादेव जानकर बा, पुन्हा दाबायची गरज नाही. यांचा बाप महादेव जानकर आहे, तुम्ही काळजी करू नका.
भाजप फार मोठं नाही, भाजपला चिरडून टाकू आपण, चिरडून, काळजी करू नका. भाजपनं काय केलं, त्या राष्ट्रवादी दोन शकलं केली. ज्या शिवसेनेच्या जीवावर आले त्या शिवसेनेचा पक्ष चोरला, सिम्बॉल चोरला. अरे त्यांचं जाऊ द्या, पण मी तुमच्यावर भावाप्रमाणे होतो, माझं बी आमदार तुम्ही चोरलं आणि एकही जागा दिली नाही. पण भाजप हाच खरा जातीवादी आहे. भाजप आणि काँग्रेस एकच आहे. भाजपचे माणसं काँग्रेसमध्ये जातात आणि काँग्रेसची माणसं <clears throat> भाजपमध्ये येतात. विखे पाटील काँग्रेसमध्ये होते ना, आता कुठल्या पक्षात आहे मुस्लिम बांधवांनो? भारतीय जनता पार्टीत आहे. तुम्ही आहे ना दलितांनो, तुम्ही तिथंच आहे ना. शाहू फुले आंबेडकर सेक्युलर म्हणलं का दलित आमचा खुश. पण काँग्रेस आणि भाजपाला फक्त मतदान पाच वर्ष देऊ नका, यांना रोड न फिरायला लाव, रोड न फिरायला लाव. पण माझी तुम्हाला पुन्हा विनंती आहे, महाराष्ट्रात एकशे सतरा जागा उभा केल्या आहेत, त्यात मुसलमानाची पोरं विजय होतात, दलिताची पोरं विजय करतोय, एवढंच नाही मराठ्याची पोरं विरोध करतोय. माझे आमदार जर दोन्ही सरकार येतील अशी गॅरंटी नाही. मीडिया ह्यांनी खरीद घेतलाय अदानी अंबानीनं. मीडियाला काय केले, पैसे दिले, त्यामुळे सांगतात हे आघाडी चाललंय, ते आघाडी चाललंय, बोगस आहे. ह्यांच्याकडे पैसा असल्यामुळं मीडियावर चाललेला आहे. उद्याच सरकार बनवताना एकशे सतरा पैकी वीस पंचवीस जर आमदार माझ्या पक्षाचे आले तर सरकार बनण्याचा अधिकार आम्हाला असाल. जरी किंग नाही झालो तर किंग मेकरच्या भूमिकेत महादेव जानकर असाल, हे विसरता कामा नाही. आणि त्यातून जर तुम्ही मला अक्कलकोटची सीट पाठवली महाराजांच्या साक्षीनं तर दुधात साखर पडली. अक्कलकोटला मी जिल्ह्याचं नेतृत्व द्यायला तयार आहे. जिल्ह्याचं नेतृत्व जिल्ह्याचं नेतृत्व अक्कलकोट तालुका करा. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, माझ्या सुनील दादावर तुम्ही लक्ष ठेवा, प्रेम करा आणि त्याला तुम्ही मुंबईला पाठवा. मी त्याला हे करणार नाही. सुनील दादा धीर सोडू नको. कले कलेनं पक्ष वाढत जातो. पक्षाची एक दिवस सत्ता येणार आहे. या पक्षाचा एक दिवस पंतप्रधान असणार आहे. या पक्षाचा एक दिवस मुख्यमंत्री असणार आहे. तीस वर्षापूर्वी भाजपला कमळला झेंडा धरायला माणूस नव्हता. त्यांची त्यांची चिकाटी वाढत वाढत गेली. कमळ आमच्या खांद्यावर बसलं, आमच्या खांद्यावर पाय ठेवला आणि वरच्या बाजूला गेलं आणि वर गेल्यावर लाथा मारायला लागले. त्या कमळाला चिरडून टाका ही विनंती करण्यासाठी आपल्याकडे आलोय बांधवांनो. त्यांना चिरडा. त्यांना काय वाटलं, गुलाम माणसं चालतात. एखाद्या जातीतला आपल्या माणसात घ्यायचा, आमदार करायचा आणि त्याला चमचा बनवायचा, पोपट बनवायचा. आपल्या समाजाचा जरी बीजेपीचा चमचा आला तर त्याला शिव्या देऊन चपल्यानं मारून हाकलून लावा, तो दलाल आलायच म्हणून. काँग्रेसचा एखाद्या समाजातला चमचा आला, मला काल कळालं प्रतापगडीचं भाषण झालं, तो शाहीर आहे हो, त्याला कॉप्ट करून घेतलाय. प्रतापगडीला माझा सवाल आहे, या देशात मुसलमान अकरा टक्के आहेत, अकरा टक्क्यात एक तरी खासदार आहे का मुसलमानाचा?
एक तरी कलेक्टर आहे का मुसलमानाचा? सारी माणसं गॅरेज चालवतात, बेकरी चालवतात, केळी विकून पोटार्थ भागवतात. आणि प्रतापगडी तो काँग्रेसचा चमचा म्हणून इथं भाषण करतोय. बीजेपीतले बी ओबीसीचे चमचे येतील, त्यांना सवाल करा. ओबीसीनं तुमच्या जातनिहाय जनगणनेला विरोध केला, काँग्रेसने जसा विरोध केला तसा भारतीय जनता पार्टीने सुद्धा जातनिहाय जनगणनेला विरोध केला. रिझर्वेशनच्या विरोधात भारतीय जनता पार्टी आहे. रिझर्वेशन तुम्हाला कधीच मिळणार नाही, भाजपाची नियती आहे. त्यामुळे धनगरानो, मराठ्यानो, ओबीसीनो तुम्हाला आरक्षण मिळेल हे मनातनं काढून टाका. आरक्षण कधी मिळेल? राष्ट्रीय समाज पार्टीचं सरकार आलं तर जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, याप्रमाणे रिझर्वेशन मिळणार आहे. पण माझ्या दलित बांधवांना, मुसलमान बांधवांना, मराठा असतील, लिंगायत असतील, ब्राह्मण असतील, जैन असतील, या सर्व लोकांना माझी विनंती आहे, एकदा तरी आम्हाला मौका द्यायचा प्रयत्न करा. आम्ही मौका दिल्यानंतर तुम्हाला झोक्यात फिरल्याशिवाय राहणार नाही. इरिगेशनचा प्रश्न असेल, एम I D सीचा प्रश्न असेल, माझा आमदार टक्केवारी खाणार नाही. मी दहा वर्ष आमदार होतो, कुणाच्या अर्ध्या टक्क्यात मिळणार नाही महादेव जानकर. मी मंत्री होतो तीन वर्ष, कुणाच्या पाच पैशात मिळणार नाही. मी जनतेची खरी सेवा केली. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, एकदा संधी राष्ट्रीय समाज पक्षाला द्या, राष्ट्रीय समाज पक्षाला द्या. ही कळकळीची विनंती करण्यासाठी आलोय. आणि आपण सुनील दादाच्या शिट्टीला मतदान देताल. तसंच दक्षिण सोलापूरला प्रेशर कुकर आहे, तिथंही प्रेशर कुकर, तिथलाही पालकमंत्री पडला पाहिजे. सुभाष देशमुख असेल किंवा मला वाटतंय तिथं कोणतरी काळादी उभा आहेत, काळादी, हे पडले पाहिजे. आणि उमेश काळे तुमचा सच्चा चळवळीतला कार्यकर्ता तिथं आमदार झाला पाहिजे. बार्शीलाही माझा आमदार आहे, माळशिरसला प्राध्यापक डॉक्टर लोखंडे आहे, त्यांना देखील विजयी करा. सर्वांची चिन्ह शिट्टी आहे. फक्त आमच्या उमेश काळेनं प्रेशर टाकल्यामुळे प्रेशर कुकर तिथं मिळालेला आहे. प्रेशर कुकरला मतदान द्या आणि महाराष्ट्रातील एकशे सतराच्या सतरा उमेदवारांना राज्यसभाच्या विजयी करा असं नम्र आवाहन करतो आणि आपली जाग घेतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब. यानंतर साहेबांचे कार्यकर्ते कुडलचे आपले एक अपंग बांधव.